नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर <clears throat> आजचा विषय असा आहे, तर परवाचा जो व्हिडिओ मी अपलोड केला त्यामध्ये काय झालं, माझ्या पहिल्या व्हिडिओचे काही म्हणजे मी कसं की एक पहिलं फिल्म करून ठेवते, म्हणजे शूट करून ठेवते आणि नंतर मग ते अपलोड करत असते. वेळ मिळेल तसं मला मग मी तो व्हिडिओ अपलोड करते. त्यामध्ये पाठीमागच्या भागाचे व्हिडिओज काही आलेत, तर ते मी नंतर चेक केलं, एडिटिंग वगैरे केलं आणि नंतर मी म्हटलं की व्हिडिओ एवढा मोठा का झाला आहे, पण ठीक आहे, आता झालं आहे त्यामध्ये. तर ते नंतर मी पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं, पण मी काय व्हिडिओ डिलीट वगैरे केला नाही आहे आणि तसंच ठेवून दिलं आहे. तर ठीक आहे. तर आता एक विषय हा पण होता की आता जे यूट्यूबवर आपण पाहतोय, जे बायकांची भांडणं किंवा जे काही गलिच्छ प्रकारात ते एकमेकांना बोलतात ते, तर खरं यूट्यूबवर ह्या गोष्टी ना फार चुकीच्या वाटतात. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून कोणाला लोकांना काय पाहायला आवडतं आहे एकमेकांना शिव्या देणं, गलिच्छ भाषेत बोलणं, पण खरं सांगायचं ना तर हे फार चुकीचं वाटतं आहे. कारण किती निगेटिव्हिटी पसरते, किती निगेटिव्हिटी पसरते, काय कोणत्या लेवलला. बरं, हे सगळे जे भांडणाऱ्या लेडीज आहेत ते सगळे एकमेकांना ओळखतात आणि तुम्ही ते आपापसात सॉर्ट करावं किंवा जे पर्सनल, इतकं पर्सनल आणि एवढं म्हणजे तुम्ही वायटीवर काय मांडावं काय नाही मांडावं. आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पर्सनल मांडायचं का काय मांडायचं तो त्याचा त्याचा प्रश्न, पण तरी पण एक लिमिट क्रॉस करून जर तुम्ही बोलत असाल, तुम्ही जर गलिच्छ भाषेचा वापर करताय तर हे पूर्णतः चुकीचं वाटतं मला. आणि म्हणजे तसं आता तर वायटी ओपन केलं की लगेचच त्यावर सगळे हेच व्हिडिओ, ह्याच बायकांचे व्हिडिओ, ही तिला काय बोलते, ते तिला काय म्हणते, अरे काय चाललं आहे. आणि ते पण असं नाही आहे, थोडंसं शब्दांवर ताबा नाही आहे, नियंत्रण नाही आहे, गलिच्छ भाषेत बोलले जातात ते. आणि तसं म्हटलं तर म्हणजे ह्यामध्ये मला कोणाला दोषी ठरवायचं नाही किंवा कोणालाही मला चांगलं वाईट हा विषय नाही. फक्त मी म्हणजे सगळ्यांनाच माझं म्हणणं आहे की कोण असेल ते जे पर्सनल लाईफ इतकं म्हणजे काही चुकीच्या गोष्टी पण तुम्ही पर्सनल लाईफमध्ये करताना आणि त्या पण तुम्ही समाजामध्ये मांडत असाल तर ते फार चुकीचं वाटतं. आणि तर तसं करू नका. काय नंतर आणि मग मग म्हणायचं मला ह्यांनी त्रास दिला, मला त्यांनी. अरे पण तुम्ही पहिल्यांदा का चान्स दिला त्यांना बोलायला? आणि मला एक गोष्ट कळत नाही आहे की तुम्ही ज्यावेळी तुम्ही ह्या गोष्टी करत होता, ज्यावेळी काही म्हणजे मैत्रिणी होत्या त्यामध्ये, त्यावेळी ती चुकीची वाट दाखवत होती, त्यावेळी कळू नाही का की हे चुकीचं आहे? आपल्याला चांगलं वाईटाचं काही ज्ञान आहे ना? आणि आत्ता कशाला ओरडायचं आहे दुसऱ्याच्या नावाने?
बरं, हे असं आहे की ज्याचं त्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती पण आहेत ह्यांच्यात, हे काय लेवलची बाई, ते काय लेवलची बाई आहे. हां, आता ह्यांच्या संपर्कात आपण तर नाही आहे. मी तर म्हणजे मी फक्त वायटीवरून ह्यांना ओळखते, माझा कोणत्याही गोष्टीशी काही संबंध नाही आहे. पण ह्या वैयक्तिक स्वतःला ओळखतात. आता मी जेवढे काय म्हणजे मी फारसे काय त्यांचे व्हिडिओज वगैरे पाहत नाही, पण जेवढं काय, कारण भांडणं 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 यांचं नेहमी खूप वर्षापासून हेच. आणि समोरच्याला गलिच्छ भाषेत बोलायचं, धमक्या द्यायच्या, हे काय? अरे कायदेशीर कायदेशीर हो ठीक आहे ना, मग कायदेशीर तुम्ही करा तुमच्या वैयक्तिक गोष्टी तिथं. वायटीवर हे पाहिलं लोकांना काय, लोकं पाहतातच आहेत. एकतर व्ह्यूज जास्त येतात, त्यामुळं त्यांना आणखीन छान वाटतं की व्ह्यूज येतात. पण ह्यामध्ये ना खूप इमेज खराब होते त्यांची. मला एक गोष्ट कळत नाही की त्यांना असं का वाटत नाही आपल्या आजूबाजूला माणसं आहेत, ते काय बोलत असतील आपल्याविषयी, किंवा लोकांचा विचार सोडून द्या, स्वतःच्या मनाला लोकं काय कसे बोलणारे, समजा आपण म्हणू त्यांचा विषय सोडून द्या लोकांचा. स्वतःच्या मनालाही ह्यांना काहीच वाटत नाही का की आपण यूट्यूबवर एवढ्या घाणेरड्या पातळीने वागतोय, काही बोलायचं, किती घाण बोलतात ते, काय ऐकू वाटत नाही. पहिली गोष्ट तर मी हे पाहते ना, तर माझ्या घरामध्ये मी म्हणजे अक्षरशः माझे मिस्टर जरी असले तरी बऱ्यापैकी त्यांना जर कधी थोडंसं वाटलं तर ते मला बोलतात की काय हे संध्याकाळी पाहते, काही लाईव्ह वगैरे जातात ना, तर मी थोडंसं पाहते त्यांचं काही काही थोडंसं, इतकंही नाही पण काय वेळ नसतोच एवढा. आणि पहिली गोष्ट तर मी हेडफोन वापरते, कारण त्या शिव्या वगैरे अशा पद्धतीत देतात ना की काही विचारू नका. म्हणजे एवढ्या लेवलला जाऊन भांडतात काय ते. आणि कायद्याने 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 काही नाही, यांच्या केसेस चाललेत, काय झाले ते चालू द्या, पण तुमचं काय चाललंय ते तिकडे चालू द्या ना. इथे वायटीवर किती तुम्ही विचित्र प्राणाने बोलण्याची शिस्त नाही आहे, काय नाही, किती घाण पातळीला बोलतात, बापरे, काहीही बोलतात एकमेकांना. तर खरं तर हे वायटीवर करू नका जे. आणि मतं मांडा तुम्ही एकमेकांविषयी, द्वेष असेल, काही भांडणं असेल, पण एक रीतसर मांडा ना, रीतसर मांडा. तुमच्या बाबतीत बाबा ठीक आहे, मी म्हणते तुम्ही मांडताय, मैत्रिणीने काय तुमच्या धोका दिला असेल, तुमच्यामध्ये काय पहिली मैत्री होती, त्यानंतर तुमच्यामध्ये वाद झाले, तर ते एका सरळ शब्दामध्ये मांडा ना. किती घाण पद्धतीने तुम्ही. आणि फार म्हणजे विचित्र गोष्ट ही आहे की एकमेकांचं चारित्र्यावर सगळे उछलतात आणि ते पण एवढ्या घाणेरड्या पद्धतीने, बाप रे बाप. तर हे ना म्हणजे, आणि हे फक्त बायकाच करू शकतात असं मला वाटते बाबा ह्या, कारण एवढ्या घाणेरड्या पद्धतीने बोलणं म्हणजे मला तर विचित्रपणाच वाटतं. आणि एवढं एकमेकींच्यावर आरोप करायचे, एवढ्या घाणेरड्या पद्धतीने एकमेकींचं चारित्र्य उचलायचं, तर किती चुकीचं वाटतं हे. ह्यांना स्वतःला स्त्री म्हणून घेताना पण थोडंसं वाटत नाही का?
तुम्ही आज हे सगळं महाराष्ट्र पाहतोय आणि तुम्ही सरळ किती म्हणजे एकमेकांना कोणत्याही लेवलला बोलताय, कोणत्याही म्हणजे तुम्ही त्या बाईचं चारित्र्य ठेवत नाही. म्हणजे कोणीही, म्हणजे मी एकाची बाजू घेत नाही आहे, दोन्ही बाजूचं बोलते मी. सरळ सरळ एकमेकांच्या चारित्र्यावर बोललं जाते. म्हणजे काय बोलायचं हे, काही करा तुम्ही तुमच्या पर्सनल आयुष्यामध्ये, पण बोलताना थोडं तारतम्य बाळगा. एकमेकांना बोलताना जरा शिस्तीमध्ये बोला, भांडा पण एका तत्वाने भांडा ना. हे काय घाणेरड्या पद्धतीने आणि त्याचं, अरे तत्वाने भांडा. माझं तर एक म्हणणं आहे की तुम्ही विचारांची लढाई असावी माणसामध्ये. जे काय झालं असेल तुमचं, पण एक सरळ मांडण्याची पद्धत ठेवा. फार विचित्र वाटतं हे ऐकताना. आणि कितीतरी दिवस झालं मी हेच पाहते, म्हणजे पाहते म्हणजे नको वाटतंय, पण ते वाईट ओपन केलं की येतं. किती टाळलं ना तरी आपण एक दोन असे ब्लॉग पाहिले, असं चांगले कॉन्टेंट तर आहेच आहे बाकीचं, पण हे मला तर काही माझ्या बुद्धीला बिलकुल पटत नाही की. आणि जर तुम्हाला भांडायचे मान्य आहे, भांडण्याचं काही जागा नाही आहे, किंवा जे तुमचं कायदेशीर काय चाललेले आहे ते ठीक आहे, ते चालू द्या, तो विषय पण माझा नाही आहे. विषय काय आहे की तुम्ही वायटीवर तारतम्य वा बाळगून बोलावं. सगळ्यांना सांगणं आहे, कोणाची चूक कोणाचं काय बरोबर ते आपल्याला काय माहिती नाही. ह्यांचं पर्सनलमध्ये जेवढं काय आपण वायटीवर पाहतोय, हे ह्याच्या पद्धतीने सांगताय, ते त्याच्या पद्धतीने सांगताय, तो असू द्या, खरं खोटं त्यांचं त्यांना माहिती आहे, आपल्याला काय त्याचं माहिती नाही. पण <clears throat> किती हे कुठंतरी थांबावं. आणि जे काय तुमचे असन ते वैयक्तिक तुमच्या त्या कायदेशीर मार्गाने वगैरे ते काय बाहेर तुम्हाला एकमेकांना शिवीगाळ करायची ते करा. हे काय एवढं घाणेरड्या पद्धतीने, बापरे. आणि असं वाटतं की बापरे, आपण जर हे असं घरामध्ये जर लावलं आपल्या आणि आजूबाजू म्हणजे घरच्या मतीने काय पाहते, म्हणजे तसं तर माझे मिस्टर एकदा मला बोलले, हे काय असलं पाहते म्हणे, हे भांडणं असले ते पण कसलं घाणेरड्या भाषेत बोलतात बायका म्हणून. अहो पूर्ण महाराष्ट्र पाहतोय, फॅमिलीमध्ये लोकं राहतात, बायका राहतात. आता हे कसं आहे, हेडफोन लावून ऐकावं लागतं कधी कधी ह्यांचं, असं रिअ वाटत नाही की हे माणसामध्ये ऐकावं. किती घाणेरड्याबद्दल थंबनेलसुद्धा असे घाणेरडे घाणेरडे द्यायचे की म्हणजे कमरेखालचं जे बोलणं आहे ना ते मला आवडत नाही खरं म्हणजे. आणि अशा पद्धतीने हो तुमचं वैयक्तिक असेल ना तुम्ही तिकडे भांडा, मान्य आहे, राग असतो प्रत्येकाला, एक येतो त्या लेवलला, सगळ्यांना राग येतो, त्या लेवलला जाऊन बोलणारे खूप आहेत. कोणी नाही दुधाने धुतलेलं हे जगामध्ये कोणी सापडणार नाही, कोणी साधू संत नाही आहे आता. पण वायटीवर हे करू नका, नका करू, कारण हे समाजामध्ये ना एक वेगळं उदाहरण जातं आहे.
बरं काय होतं ह्याने शिकायचं काय ह्यातून समाजाने? घ्यायचं काय? शिव्या देणं, एकमेकांना अशा पद्धतीने टार्गेट करणं, एकमेकांची चारित्र्यावर शिंतोडे उडवायचे, एकमेकांचं इज्जत उछालायची, हे घ्यायचं काय यांच्याकडून? अवघड आहे ना हे. मला तर हे काही बुद्धीला पटेनासंच झालेलं आहे खरं. आणि बुद्धिभ्रष्ट करायचं काम आहे आणि हे थांबायचं कुठं नावच घेत नाही. वाढत वाढतच चालले यांचं सगळं वाढतच चाललेला विषय. तर हे कुठंतरी थांबावं, एकमेकांच्यावर चिखलफेक करणं थांबा आणि थोडंसं वेगळं काहीतरी बोला. हे कमरेखालचं बोलणं हे काही शोभा देत नाही आणि सगळं ते बायकांचा विषय फारच चाललेला आहे बाबा. तर कमरेखालचं बोलू नका. एकमेकांच्यावर टीका करताना किंवा एकमेकांशी भांडताना वायटीवर जरी तुम्ही तुमच्या पद्धतीने काही एकमेकांना बोलताय, पण कमरेखाली कुणी बोलू नाही असं माझं म्हणणं आहे. आणि ते फार गलिच्छ वाटते पाहताना, बोलताना फार गलिच्छ वाटते. तर आणि ते पण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती असं सांगत नाही आणि की ठीक आहे, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही तुमचं वैयक्तिक भांडताना किती लेवलला जाऊन भांडा, तो विषय नाही. तिथे तुम्ही समोरासमोर पार कमरेखालचं बोला, नाही तर काही बोला, पण तुम्ही वायटीवर बोलताना तुम्हाला एक व्यक्ती पाहते का? आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्हाला लाखो लाखो लोकं तुम्हाला सबस्क्रायबर आहेत, फॉलो करतात तुम्हाला एवढे मोठे, आणि तुम्ही जर अशा घाणेरड्या पद्धतीने काय पाहायचं लोकांनी हे? तर हे काही माझ्या बुद्धीला थोडंसं म्हणजे पटतच नाही आहे. तर चला ठीक आहे, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आज एवढंच मांडायचं होतं, मला बोलायचं होतं. ठीक आहे, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी काळजी घ्या.